नमस्कार मित्रांनो, टेक्नॉलॉजी क्वेश्चन्स आपण जे करिअरशी रिलेटेड interview क्वेश्चन्स आपल्याला विचारले जाऊ शकतात, तर हे टेक्नॉलॉजी क्वेश्चन्स बेसिकली अंडरस्टँड हे करत असतात. अ, मी टेक्निकल रोल्स जे आपण बघतो, C plus plus, hash, Java वगैरे, आर एच एल वगैरे, सायबर सिक्युरिटी याच्याबद्दल बोलत नाही आहे. टेक्न आपला जो अप्रोच आहे टेक्निकल अवेअरनेस किंवा लिटरसी याच्याबद्दल बोलतो आहे. तर हे जे प्रश्न विचारले जातात, तर तुमचा अप्रोच अंडरस्टँड करण्याचा हा एक सोपा मार्ग असतो. तुम्हाला एखादा प्रोग्राम किंवा एखादा कोड जर लिहायचा असेल, प्रोग्राम राईट करायचा असेल, तर ती गोष्ट वेगळी आहे, तो पूर्ण टेक्निकल झाला. This is technical approach questions. Basically आपण टेक्नॉलॉजीकडे कसे बघतो आणि आप-, आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये, जीवनामध्ये त्या तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल आपल्या गोष्ट आ-, आयुष्य सुखकर आणि सहज होण्यासाठी, अशा प्रकारचे विचार करण्याची आपली जी मानसिकता असेल तर आपण हे उत्तरं चांगली देऊ शकतो. आणि हेच त्यांना चेक करायचं असतं की तुम्ही तुमच्या दैनंदिन वापरामध्ये, व्यवसाय व्यवसायामध्ये, जीवनामध्ये तंत्रज्ञानाचा कशा प्रकारे वापर करता आणि त्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करता येतील, त्या लॉजिकचा वापर करून आमच्या मग कंपनीचं जे प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करण्यामध्ये तुमचा हातभार लागू शकेल का, हा त्यांचा मू-, मूळ हेतू असतो. तर पहिला प्रश्न असा, असा शक-, असू शकतो की ही नवीन टेक्नॉलॉजी इंडस्ट्रीमध्ये येते, त्याला तुम्ही अपकीप कसं करता, त्याच्याबरोबर तुम्ही अपडेटेड कसं राहता. आता याचं उत्तर गुगल देऊन चालणार नाही. गुगल बघतो मी आणि गुगलवर सर्च करतो, तर आपल्याला असं बोलावं लागेल की मी माझे सिनियर्स आहेत या इंडस्ट्रीमध्ये किंवा कलिग्ज आहेत किंवा प्रोफेसर्स आहेत किंवा इंडस्ट्री मॅगझिन्स आहेत किंवा इंडस्ट्री इव्हेंट्स आहेत, याच्याशी नेहमी, अ, टचमध्ये असतो, कॉन्टॅक्टमध्ये असतो, त्यांना मी फॉलो करतो. त्यानंतर इंडस्ट्री मॅगझिन्स जे असतात स्पेसिफिक तंत्रज्ञान किंवा टेक्नॉलॉजी किंवा इंडस्ट्री व्हर्टिकलबद्दलचे, त्या मॅगझिनला मी फॉलो करतो, जेणेकरून इंडस्ट्रीमध्ये काय चाललं आहे याच्या बऱ्या, याची बऱ्यापैकी कल्पना मला या मित्रांकडून, मॅगझिनकडून, इव्हेंट्सकडून आणि इंडस्ट्री नॉलेजकडून मिळते. सिच्युएशनल अवेअरनेस म्हणतात तो, आपल्या आजूबाजूला काय चाललं आहे, विशेषतः ज्या इंडस्ट्रीमध्ये आपण कार-, काम करणार आहोत त्या, हे जाणून घेण्याचा हा एक मार्ग आहे. दुसरा मार्ग मी असं बोलू शकतो की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये बेसिकली डिसेंबर जानेवारीमध्ये जे दावोस स्वित्झर्लंडमध्ये जगातले सगळे सर्वोच्च मंडळी एकत्र गोळा होतात आणि ते पुढच्या पाच दहा वर्षामध्ये एक, अ, विश्व जगामध्ये काय घडेल आणि कोणत्या तंत्रज्ञानाचा बोलबाला राहील याची चर्चा करतात. तो पण एक चांगला इंडिकेटर असू शकतो, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जिनोमिक्स या गोष्टी दोन हजार चौदा, पंधरा, सोळामध्येच दावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये डिस्कस झाल्या होत्या. त्यामुळे यावर्षी या जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ज्या गोष्टी Davos world economic forum, forum म्हणत असेल की दोन हजार पस्तीसमध्ये खूप प्रॅक्टिकल असतील, ब्लॉकचेन असेल वगैरे या गोष्टी नवीन, त्याप्रमाणे आपल्याला मग पुढ-, कोणत्या दिशेने आपलं तंत्रज्ञान, आपली इंडस्ट्री चालली आहे याचं नॉलेज घेण्यासाठी हे सगळे जे एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत त्याची मदत आपण घेऊ शकतो आणि हे आपल्याला कन्वे करावं लागेल. त्यानंतर दुसरा प्रश्न असू, असू शकतो, तंत्रज्ञान आत्ता आपल्या आयुष्यामध्ये जो रोल, जी भूमिका निभावतोय त्याच्या व्यतिरिक्त अजून काय करू शकेल का? तर याच्यामध्ये बेसिकली आपली जी अंडरस्टँडिंग आहे ती आपण कुठपर्यंत त्या तंत्रज्ञान, तंत्रज्ञानाच्या ट्रेंड्सला फॉलो करतो आणि आपला बेसिक क्रिएटिव्हिटी, आपण त्याच्यावर काय विचार करून इनोव्हेटिव्ह काय असं विचार करू शकतो का, हे जाणून घेण्याचा हा एक अ, मार्ग असतो. त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहे का हे पण अंडरस्टँड करायचं असतं. उदाहरणार्थ मला जर विचारलं कोणी की what will technology do for us in the future, तर ऑब्व्हियसली सगळे बोलतील artificial intelligence, genomics, ChatGPT, DeepSeek, robotics, blockchain या सगळ्या गोष्टी आहेतच. क्वांटम मेकॅनिक, क्वांटम फिजिक्स, या सगळ्या गोष्टींबरोबर पुढे काय? बेसिकली मानवी आयुष्यामध्ये जे स्मार्ट रिंग, चांगलं उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर स्मार्ट रिंग ज्या वापरतात मुलं आज आजकाल जी मंडळी वापरतात मेडिकल हेल्थ फॉलो करण्यासाठी, ते एक चांगलं ॲप्लिकेशन आहे टेक्नॉलॉजीचं. त्याचप्रकारे जर आपण असं करू शकलो की तुम्हाला दिवस तुमचे जे मेडिकल फिटनेस आहे किंवा मेडिकल तुमचे पॅरामीटर्स जे आहेत ते जर कंटिन्युअसली मॉनिटर करता आले. मी एक मूवी पाहिला होता आणि त्याचं नाव विसरलो, तो ब्रिटिश ॲक्टर त्यामध्ये होता, Ewan McGreg McGregor, if I am not wrong. त्यामध्ये त्या ते कैदी असतात आणि कैदी असताना सकाळी जेव्हा तो उठल्यानंतर लघवी करतो, ते जे क बेसिन आहे त्या बेसिनवरून त्या लघवीचे इमिजिएट टेस्ट होऊन त्याचे रिपोर्ट्स समोर येतात की तुमच्या रक्तामध्ये किंवा तुमच्या बॉडीमध्ये याची कमतरता आहे आणि त्यानुसार तुमचं डाएट तुम्हाला दिलं जातं. हे कैद्यांसाठी होतं त्या मूवीमध्ये. पण अशा प्रकारचं जर काही ऑटोमेटेड करता आलं तर बऱ्याच लोकांना, विशेषतः सिनियर सिटीजनना याचा फायदा होईल. कारण जे कंटिन्युअस मॉनिटरिंग लागतं हेल्थ हेल्थ पॅ व्हायटल पॅरामीटर्सचं, त्या त्या करण्यामध्ये जर टेक्नॉलॉजीचा वापर करता आला, आत्ता करतही असतील पण ती श्रीमंतांसाठी असेल, हे हे तंत्रज्ञान जर तळागाळातल्या व्यक्तींना पण कमीत कमी मोफत किफायतशीर दरांमध्ये उपलब्ध करून देता आलं, असं माझं ऑब्झर्वेशन असेल. तर अशा प्रकारे आपल्याला काहीतरी विचार करावा लागेल की तंत्रज्ञानाचा वापर पैसे कमवण्याव्यतिरिक्त अजून काय केला जाऊ शकतो. कारण मान मानवी आयुष्यातले जे काही इश्यूज आहेत, प्रॉब्लेम्स आहेत नवीन तयार झालेले, ते आपल्याला सॉल्व्ह कसे करता येतील. ट्रॅफिक फॉर एक्झाम्पल, ट्रॅफिकला आपल्याला कसं सॉल्व्ह करता येईल. पोल्युशन फॉर एक्झाम्पल, पोल्युशनला आपल्याला सॉल्व्ह कसं करता येईल, याचा जर काही इनोव्हेटिव्ह असा विचार करता आला तर आपल्याला त्या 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 विषयाबद्दल बोलता येईल. ट्रान्सपोर्ट फॉर एक्झाम्पल, हे इलॉन मस्क साहेब जे बोरिंग कंपनीच्या टनल थ्रू विचार करतात, हायपरलूप फॉर एक्झाम्पल, अशा भन्नाट कल्पना आपल्याला सांगता येऊ शकतात. आणि तुमचे क्रिएटिव्हिटीचे घोडे मोफत अगदी बेफान सोडले तरी चालतात. अशा प्रकार अशा अशा गोष्टी डिस्कस करताना फक्त भान ठेवावं लागतं वेळेचं. त्यानंतर पुढचा प्रश्न असू शकतो टेक्नल टेक्निकल चॅलेंज. तुम्ही सगळ्यात मोठं टेक्निकल चॅलेंज तुमच्या आत्तापर्यंत करिअरमध्ये काय फेस केलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय, त्याच्यात तुम्ही कसा त्याच्यावर तुम्ही कसा मार्ग काढला किंवा तोडगा काढला. आता हा पण एक वैयक्तिक प्रश्न असतो. आपल्याला बेसिकली जे आपले जे अनुभव आहेत टेक्नॉलॉजिकल डिफिकल्टीजचे, ते अनुभव त्यापासून आपण काय शिकलो, त्या अनुभवांवर त्या त्या प्रसंगावर आपण कसा कशी मात केली, त्या प्रसंगावर मात करण्यासाठी आपण कोणाची मदत घेतली, कोलॅबोरेशन, आपण कोणाला मदत मागितली, त्यावेळी कोणी मदत केली, त्याचबरोबर आपला अप्रोच काय होता, आपण फ्रस्ट्रेट झालो होतो का, की कमीत कमी वेळामध्ये ते सॉल्व्ह करायला आपल्याला यश आलं. त्याचबरोबर ह्या हे जे मी आपण जे टेक्निकल ॲडव्हान्स टेक्निकल ऑब्स्ट्रक्शन जे आपण ओव्हरकम केलेलं आहे, त्याचा आत्ताच्या कंपनीमध्ये सध्याच्या जॉबला काही फायदा होईल का, रिलेव्हन्स, हे आपल्याला सांगायचं आहे बेसिकली, की ऑब्जेक्टिव्ह असा आहे की कोणत्याही किती मोठा टेक्निकल इश्यू आला तरी पण न डगमगता, without taking any stress or pressure, अगदी methodical with calm mind and cool head, अगदी मेथॉडिकल ऑर्गनाइज वेमध्ये आपण स्वतःहून प्रयत्न करायचे. ज्या गोष्टी शिकायच्या त्या शिकायच्या, ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत त्या ज्या गोष्टी ज्या लोकांना माहिती आहेत त्यांच्याकडून ते मागून घ्यायच्या. योग्य वेळी योग्य लोकांना मदत मागायची. प्रत्येक गोष्ट दडवून ठेवता येणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. हे जे प्रकार आहेत कोलॅबोरेशनचे, टीमवर्कचे, सिकिंग हेल्पचे, गायडन्सचे, मेंटरशिपचे, त्याचबरोबर स्वतःहून अपस्किलिंग, रिस्किलिंग, अनस्किलिंगचे, हे या आपला ॲटिट्यूड बेसिकली तिकडे टेस्ट केला जातोय. त्यामुळे आपली उत्तरं त्या दृष्टीने आपल्याला देता आली पाहिजेत. त्यानंतर जर तुमच्या तुमच्या जुन्या कंपनीमध्ये किंवा तुमच्या जुन्या प्रोफाईलमध्ये तुमच्या जुन्या प्रोफाईलमध्ये काम करत असताना जर तुमच्या प्रोजेक्टमध्ये नवीन टेक्नॉलॉजी अचानक आली आणि ते तुम्हाला येत नाहीत, मग तुम्ही काय केलं, असा जर प्रश्न असेल तर बऱ्याच वेळा असं बऱ्याच वेळा होतं की आपण प्रोजेक्टवर काहीतरी काम करतो आणि अचानक कोणतं तरी वेगळं तंत्रज्ञान किंवा कोणतं तरी वेगळी टेक्नॉलॉजी आपल्याला वापरायला लागते आणि आपल्याला ती कमीत कमी कालामध्ये अंगीकृत करून शिकून त्याच्यावर काम करावं लागतं. अशा वेळी अगेन the answer basically हे सांगायचा मुद्दा हा आहे की अशा गोष्टी होत राहणार आहेत. It is a routine, almost a routine now because of the advancements in technologies. त्याचा अप्रोच आपला कसा असेल, न डगमगता आपल्याला काय रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन मिसमॅच असे जे प्रकार आहे, रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स, त्या टेक्नॉलॉजी त्या प्रोजेक्टमध्ये कोणती टेक्नॉलॉजी महत्त्वाची आहे आणि त्या टेक्नॉलॉजी आपल्याला येत नसेल तर कोणाला येते, ती व्यक्ती आपल्याबरोबर आहे का, त्याच्या त्याच्याबरोबर आपण काम करू शकू का, आणि आपल्याबरोबर अशी कोणतीही व्यक्ती नसेल तर आपण स्वतः शिकू शकतो का, ते शिकायला किती वेळ लागेल, ते शिकल्यानंतर किती वेळामध्ये आपण ते टेक्नॉलॉजी इम्प्लिमेंट करू शकू, हे आपल्याला लगेच गेज करता आलं पाहिजे. आणि तेवढा वेळ जर आपल्याकडे प्रोजेक्टमध्ये नसेल तर इमिजिएटली आपल्या बॉसला किंवा सिनियर्सला, सुपिरियर्सला हायलाईट करावं लागेल की या टे या टेक्नॉलॉजीचा वापर या प्रोजेक्टमध्ये होणार आहे, परंतु जर मला शिकायचं असेल तर एवढा एक्स व्हॅल्यू लागेल, तेवढी एक्स वेळ लागेल, तेवढा वेळ आपल्याकडे नाही आहे. पण बाजूच्या बाजूच्या प्रोजेक्टमध्ये जो माझा कलिग आहे त्याच्याकडे त्याला ही टेक्नॉलॉजी येते, आपण त्याची हेल्प घेऊ शकतो का ऑफिशियली, अशा प्रकारची कामं करू शक करू शकतो आपण. तर basically collaboration, teamwork, seeking help, asking questions, giving answers हे जे प्रकार आहेत तेच, आणि timely intervention, timely escalation, time management, stress management असे सगळे प्रकार आहेत. बेसिकली कोणतंही उत्तर आपण जे डिस्कस करतोय ते परफेक्ट नाही आहे. प्रत्येकाचे स्वतःचे वैयक्तिक, तुमचे वैयक्तिक अनुभव असतील, वैयक्तिक विचारसरणी असेल, त्यानुसार तुम्ही ते उत्तर द्याल. मला जे सुचतंय ते मी सांगतोय. ऑब्व्हियसली मी करेक्ट आहे असं अजिबात म्हणत नाही मी. आपल्याला मुद्दा मुद्दा महत्त्वाचा आहे की प्रश्न जर असा विचारला गेला तर आपण न भांबावता व्यवस्थितपणे आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न असा विचारला जातो जाऊ शकतो की तुमचं आवडतं सॉफ्टवेअर कोणतं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला आत्ता म्हणजे जॉबमध्ये खूप फायदा झाला आणि का? आता अगेन याच्यामध्ये दोन तीन गोष्टी त्यांना चेक करायच्या असतात. तुम्हाला सॉफ्टवेअर ते कोणतं आवडतं, का आवडतं, याचा अर्थ तुम्ही त्या टेक्नॉलॉजी मास्टर असा असालच ऑब्व्हियसली, तुम्ही वापरताय म्हणजे. आणि अशा प्रकारची टेक्नॉलॉजी जर सध्याच्या कंपनीमध्ये वापरत असेल तर त्यासाठी तुम्हाला काही कॉन्ट्रीब्यूट करता येईल का? ऑब्व्हियसली असा एक प्रश्न असतो. आणि जर तुम्हाला हे माहिती नसेल, मग तुम्ही जर आत्तापर्यंत अशी कोणती टेक्नॉलॉजी वापरली नसेल तर मग का नाही वापरली, असे पण उत्तर द्यावे द्यावे लागतील. मी जर सेल्समध्ये काम करत असेल तर मला सेल्सफोर्स आलं पाहिजे, मला पी पी टी आली पाहिजे, मला एक्सेल आलं पाहिजे, मला एम एस वर्ड आलं पाहिजे, मला पी डी एफ एडिट करता आलं पाहिजे, अशा गोष्टी. आणि एक्सेल शीटमध्ये कॅल्क्युलेशन्स आले पाहिजेत, फॉर्म्युले आले पाहिजेत, प्रेझेंटेशन आलं पाहिजे, पाय चार्ट आले पाहिजेत, अशा अशा सगळ्या गोष्टी. आणि मी जर सायबर सिक्युरिटीमध्ये काम करत असेल तर मला व्ही ए पी टीचा अर्थ माहिती पाहिजे, मला सर्टिफिकेशन म्हणजे काय माहिती पाहिजे, मला G D P R rule, G D P R law काय आहे ते माहिती पाहिजे, मला सर्बन्स ऑक्सली माहिती असलं पाहिजे <laughs> किंवा मला जे फार्मास्युटिकल आर बी आयने गाईड गाईडलाईन्स दिले आहेत बँकिंग अँड फायनान्स इंडस्ट्रीला ते माहिती असले पाहिजेत. हे जे सगळ्या प्रकार आहेत बेसिकली ज्या इंडस्ट्रीमध्ये आपण आहोत ते काम आपलं तिथलं काम सोयीस्कर होण्यासाठी जे काही आपल्याला वापरता येईल, तंत्रज्ञान असेल किंवा माहिती असेल, डीपसीक असेल, चॅट जी पी टी असेल, जेमिनी असेल, जे काही असेल, डिजिटल इमेज एडिटिंगमध्ये कॅनवा असेल वगैरे वगैरे अशा गोष्टी ज्या काही आपलं काम सोपं करेल, एव्हर नोट असेल फॉर एक्झाम्पल नोट घेण्यासाठी, तर हे सगळं स्क्रिप्टिंग करण्यासाठी जर तुम्हाला चॅट चॅटबॉट वगैरे वापरायचं असेल तर अशा प्रकारची जी काही जी काही टेक्नॉलॉजी किंवा सॉफ्टवेअर आपण आपलं काम सोपं करण्यासाठी वापरतो ते आपल्याला एक्सप्लेन करता आलं पाहिजे, आपण ते का वापरतोय सांगता आलं पाहिजे आणि त्याचा आपल्याला काय फायदा झाला हे पण सांगता आलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न असू शकतो की तुम्हाला रिमोट तुम्ही रिमोट वर्क फ्रॉम होम असाल तर तुम्ही बाकीचे प्रोफेशनल रिले रिलेशनशिप्स मॅनेज कसे करता? तर याच्यामध्ये प्रोफेशनल रिलेशनशिपमध्ये फेस टू फेस असेल तर बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात, बॉडी लँग्वेज कळते, माणसाचा स्वभाव कळतो वगैरे. जेव्हा आपण रिमो रिमोटली वर्क करतो, वर्क फ्रॉम होम स्पेसिफिकली, तर आपलं आपलं एंगेजमेंट फक्त ऑडिओ आणि व्हिडिओ, म्हणजे तो माणूस काय बोलतोय, त्याचा टोन काय आहे, त्याचा टेनर कसा आहे, त्याचबरोबर व्हिडिओमध्ये त्याची बॉडी लँग्वेज जी काय दिसते तेवढीच कशी आहे, याच्यावरच आपण गेज करू शकतो. मग याच्यामध्ये जास्तीत जास्त इंटरॅक्शन आपण करू आणि आपली जी स्किल आहे बेसिकली माणसाला, आपलं जे स्किल आहे बेसिकली माणसाचे स्वभाव जाणून घेण्याची, ओळखण्याची, त्याचा पण इथे बराच मोठा हातभार लागू शकतो. आणि हे communication skill basically body observation, body language, voice tone, tenure ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. हे आपल्याला आणि त्याचा जास्तीत जास्त वापर करून समोरच्या व्यक्तीबरोबर आपण कशा प्रकारे योग्य प्रकारे कोलॅबोरेट करू शकू आणि जो रिझल्ट आहे आपला, ऑब्जेक्टिव्ह आहे, एजेंडा आहे ऑर्गनायझेशनचा किंवा प्रोजेक्टचा, तो कसा यशस्वीपणे कंप्लीट करता येईल याच्याकडे आपला जर डोळे असतील, आपला उद्देश तो असेल तर शंभर टक्के याचं उत्तर आपण देऊ शकतो. पुढचा प्रश्न असू शकतो, एक्झिस्टिंग एक्झिस्टिंग वेबसाईट किंवा ॲप जे आमचं आहे ते तुम्ही कसं इम्प्रूव्ह कराल, त्याच्याबद्दल तुमचे काही इनपुट्स आहेत का? आता तो तुमच्याकडे इनपुट्स असेल तर तुम्ही देऊ शकता. ते शक्यतो निगेटिव्ह निगेटिव्ह गोष्टी पण आपल्याला पॉझिटिव्हली मांडता आल्या पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, मला जर कोणी विचारलं तर की या ॲपमध्ये, हे जे ॲप आहे आमचं आणि त्या कंपनीमध्ये मी interview साठी गेलो आहे असं समजा, आणि त्या त्या ॲपमध्ये मला जर काही इश्यू असतील तर ते मला हायलाईट करता आले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, जर ते ॲप दिवसाच्या, फॉर एक्झाम्पल मी कोणतरी योगाचा ॲप ॲप वापरतो आहे आणि ज्या जे क्लास टाईम्स आहेत six thirty, seven thirty, eight thirty in the morning, in the evening, तर याच्यावेळी जेव्हा मेजॉरिटी पन्नास साठ सत्तर हजार लोक जेव्हा लॉग इन करतात तेव्हा जो सा त्याचे जे रिझोल्युशन आहे किंवा जे कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यावर लोड आल्यामुळे मला व्हिडिओ व्यव व्यवस्थित दिसत नाहीत किंवा लॅग असतो किंवा ऑडिओ बरोबर नाही आहे, याच्यावर आपण काहीतरी करता आलं तर त्याचा फायदा होईल असं आपल्याला बोलू शकतो. बेसिकली पॉझिटिव्ह सांगून त्याच्यामध्ये इश्यू जे आहेत ते पॉझिटिव्हली कसे सॉल्व्ह करता येतील. प्रॉब्लेम सगळीकडे असतात, त्या प्रॉब्लेमला वर सॉल्व्ह करण्यासाठी आपण दोन तीन जर ऑप्शन्स दिले तर त्याचा फायदा जास्त होतो. आणि हे जर तुमच्याकडे कन्स्ट्रक्टिव्ह फीडबॅक असेल तरच द्या, कन्स्ट्रक्टिव्ह फीडबॅक नसेल तर विनाकारण काहीतरी स्टोरी बनवून चुकीच्या माहिती देऊ नका. तुम्ही स्पष्टपणे सांगू शकता की तुमचं वेबसाईट मी अजून जास्त गो थ्रू केलेलं नाही किंवा तुमच्या ॲपला वापरण्याचा अनुभव नाही आहे, त्यामुळे या गोष्टीबद्दल मी बोलू शकणार नाही. परंतु मी ज्या वेबसाईट बघतो तिकडे जो प्रॉब्लेम आहे, फॉर एक्झाम्पल ॲडोबची साईट जी आहे ती ती लोड व्हायला भ वे नेहमी वेळ लागतो. ती ॲडोबची साईट जर ॲडोब डॉट कॉम ती लोड करण्यासाठी जर आपल्याला काय करता आलं लवकरात लवकर लोड करण्यासाठी तर त्याचा फायदा होईल. अशा प्रकार असे उत्तर आपण देऊ शकतो. पुढचा प्रश्न असतो तर तुम्ही टेक्नॉलॉजी ब्रँड असाल तर कोण तो कोणता असाल? Basically if you are a tech brand which one would you be and why? आता याच्यामध्ये आपण ज्या कंपनीमध्ये interview साठी आलेलो आहोत बेसिकली त्या त्या त्यांचा ब्रँड, त्यांचे व्हॅल्यू आणि त्यांचे जे मार्केटमधली स्टँडिंग आहे त्याला साजेसं आपल्याला उत्तर द्यावं लागेल, कारण आपण त्यांच्या कॉम्पिटिशनचा ब्रँड बोलू शकत नाही किंवा इररिलेव्हंट ब्रँडबद्दल बोलू शकत नाही. समजा टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये आपण गेलो interview साठी, जर आपण मला ॲपलचा ब्रॅ ॲपल हा ब्रँड व्हायचा असं बोलू शकत नाही, कारण ॲपल ब्रँड जर युनिक प्रॉडक्ट असला तरी पण त्याचं डायरेक्ट रिलेव्हन्स सध्याच्या कंपनी किंवा सध्याच्या जॉब प्रोफाईलमध्ये लावणं डिफिकल्ट होतं आणि ते जर लावता येत असेल तर तुम्हाला well and well well and good तुम्ही अवश्य सांगू शकता. त्यामुळे उत्तर पण अशी देता आली पाहिजे ज्याच्यामध्ये आपण अडकून अडकता कामा नये, नंतर क्लोज लूप उत्तर देता आली पाहिजेत. त्यानंतर तुम्हाला जर एखादं ॲप क्रिएट करता आलं, तुमच्याकडे ती पॉवर असेल किंवा रिसोर्सेस असतील, तर तुम्ही मानवी आयुष्य अजून सुखकर होण्यासाठी कोणत्या प्रकारचं ॲप तुम्ही डेव्हलप कराल किंवा कोणत्या प्रकारची टेक्नॉलॉजी कशा प्रकारे तुम्ही वापराल, याचं उत्तर पण मी मगाशी जे बोललो की तो जो मी मूवी मूवी पाहिला त्याच्यामध्ये मेडिकल व्हायटल पॅरामीटर्स चेक करण्यासाठी जर एखादं आपल्याला ॲप करता आलं, निर्माण करता आलं आणि ते जर कॉस्ट इफेक्टिव्ह असेल, किफायतशीर असेल, जास्तीत जास्त माणसं त्याला जर वापर करू शकतील, मोबाईल फोनसारखे जास्तीत जास्त तळागाळातल्या मुला लोकांपर्यंत पण ती जी टेक्नॉलॉजी पोच पोचता येत असेल तर अशा प्रकारच्या गोष्टी आपण सांगू शकतो. उद्देश हा असा असतो की टेक्नॉलॉजीचं इम्प्लिमेंटेशन किंवा ॲप्लिकेशन डे टू डे ऑपरे ऑपरेशन्समध्ये, लाईफमध्ये कशा प्रकारे इनोव्हेटिव्हली करता येईल हे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आपल्याकडून. आपला अप्रोच, आपले विचार, आपली विचारसरणी काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात इंटरव्ह्यूवर. त्यानंतर पुढचा प्रश्न असू शकतो की सायबर सिक्युरिटी जर एखाद्या लहान मुलाने तुम्हाला विचारलं तर तीन सेंटेन्समध्ये सायबर सिक्युरिटी म्हणजे काय असं तुम्ही सांगाल? तुम्ही ज्या रोलसाठी interview साठी गेला आहे त्या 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 रोलसाठी जो काही टेक्नॉलॉजी असेल, कॉम्प्लेक्स असेल, साधी असेल, कोणत्या प्रकारची, तर इंटरव्ह्यूवर तुम्हाला असं विचारू शकतो की सायबर मी जर समजा सायबर सिक्युरिटी जॉबसाठी interview साठी गेलो तर मला असं विचारलं जाईल की सायबर सिक्युरिटी एखाद्या लहान मुलाला तुम्ही एक्सप्लेन कसं कराल तीन तीन वाक्यांमध्ये? तर आपल्याला सायबर सिक्युरिटी त्या वा तीन वाक्यांमध्ये लहान मुलांना एक्सप्लेन करावं लागेल की तो आपल्याकडचा जो आपल्याकडची जी माहिती आहे ती दुसऱ्या कोणीही दुसऱ्या कोणीही त्याचा गैरवापर करू नये, दुसऱ्या को कोणापर्यंतही पोहोचू नये, यासाठी आपल्याला जे काही करावं लागेल ते म्हणजे सायबर सिक्युरिटी.
आपल्याबद्दल आपल्याकडची माहिती किंवा आपल्याकडची हा जो प्रकार आहे बेसिकली हे on the fly answer मी तयार केलं. अशा प्रकारे आपण स्वतः याच्यापेक्षा आपली ऑब्व्हियसली आपल्याला वेळ मिळा वेळ वेळ मिळाला प्रिपेअर कराल तर आन्सर आणि पॉलिश करता येईल ऑब्व्हियसली, लहान मुलांना समजेल असं. Basically complex situation, complex technology simplest वेमध्ये, simplest फॉर्ममध्ये सांगू कसं शकतो आपण. बेसिकली याचा अर्थ असा होतो, कॉम्प्लेक्स टेक्नॉलॉजी आपल्याला इतक्या कळलेल्या आहेत, आपण त्या इतक्या व्यवस्थितपणे हाताळू शकतो की त्या स्पष्टपणे सांग सिम्पल शब्दांमध्ये सांगणं आपल्याला सहज साध्य होतं. हा सांगण्याचा हेतू आहे. त्यामुळे interview अशा प्रकारचे टेक्नॉलॉजी अवेअरनेस किंवा टेक्नॉलॉजी अप्रोचबद्दलचे प्रश्न आपल्याला विचारू शकतो आणि त्याचे उत्तर आपल्याला जर टेक्नॉलॉजी अवेअरनेस किंवा टेक्नॉलॉजी टेक्निकल अप्रोच आपला असेल तरच देता येतो. त्यामुळे आपण एक्सपोज न होता अशा प्रकारच्या interviews तयारी केली पाहिजे, अशा प्रकारच्या प्रश्नांची तयारी केली पाहिजे, जेणेकरून बाकी जरी सगळं चांगलं असलं, सिक्स्टी पर्सेंट मार्क्स वगैरे वगैरे, तरी पण अशा अशा प्रश्नांमध्ये न अडकता आपली जी आपली जी क बस आहे, interview ची बस किंवा जॉबची बस, ती मिस नाही नाही करता आली पाहिजे आपल्याला. त्याचबरोबर ज्या या चॅनलवर जो तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत एकदा एक महत्त्वाची ऑब्झर्वेशन असं आहे की जवळजवळ नव्वद टक्के लोक फक्त व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाहीत किंवा लाईक किंवा कॉमेंट करत नाहीत. माझी रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचा फायदा आम्हाला असा होतो की जास्तीत जास्त मुलांपर्यंत कमीत कमी वेळेमध्ये पोहोचण्याचा तो स सहज अगदी सोपा असा मार्ग आहे. आणि तुम्हाला फक्त नवीन व्हिडिओ येतात त्याचे फक्त नोटिफिकेशन मिळते, तुम्ही पाहायचे की नाही obviously it is your choice, पण सबस्क्राईब केल्यानंतर फायदा होईल तर अवश्य करा. धन्यवाद.